परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
ग्रामविकासाची कामं प्रभावीपणे पार पाडण्यासाठी शासन, प्रशासन, सामाजिक संस्था, ग्रामस्थ यांची एकत्रित सांगड आवश्यक आहे. एकजुटीनं काम केल्यास विकास कामांचा दर्जा सुधारतो, असं प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केलंय. पाथर्डी तालुक्यातील माळी बाभुळगाव आणि माळेगाव येथे नव्वद लाख रुपये खर्चाच्या डांबरी रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी त्या बोलत होत्या.
चांगल्या दर्जेचा आणि कुठलीही अडचण येणार नाही. आपण सर्व शेतकऱ्यांनी त्याला मदत करायची. रस्ता होण्यापूर्वीच पाईपलाईन टाकून घ्या, नाहीतर रस्ता झाल्यावर आपल्याला आठवतं का आता पाईप टाकायची, आपल्याला पाईपलाईन करायची आणि परत रस्त्याची खोदाई झाल्यानंतर तो रस्ता खूप काळ काही टिकत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की पाई रस्ता सुरू होण्यापूर्वीच आपण सर्व या गोष्टींचं पालन केलं पाहिजे. मी आज सकाळीच धामणगावला अधिकारी होते, त्यांना म्हटलं जर कोणी बिना परवानगी रस्ता खोदला तर लगेच कारवाई करा, कारण की बऱ्याच आत्ता मी सकाळीच पिंपळगाव निघाले, मढी धामणगाव मार्ग येत होते. मागच्याच वर्षी रस्ता झाला, भला मोठा खोदाई करून ठेवली त्या रस्त्याचे, नवीन रस्ता आहे. आणि परत आत्ताही धामणगावचा रस्ता मागच्याच वेळेस पूर्ण केला मार्चच्या आधी, त्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाईपलाईनसाठी खोदून ठेवलं. आणि म्हणून असं वाटतं की आपल्याला जे काय करायचं असेल पाईपलाईनचं काम आपण आधी करून घ्या. कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचा आमचा किंवा अधिकाऱ्यांचा हेतू नाही आहे, परंतु हे कामं परत परत होत नाही. खूप वर्षापासून मागणी आहे. आपण आता जवळपास बऱ्यापैकी रस्ते या गणात आणि या गटामध्ये आपण केलेले आहे. अजूनही जी काही मागणी आहे ती येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये म्हणा, प्रत्येक शेवटी दोनशे अडीचशे गाव आहे, दोन तालुके आहे, सगळ्यांपर्यंत काम करायचं आहे आपल्याला. विशेषतः काल परवाच आपलं खरीपाचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली. मागच्या रब्बीचं सगळ्यात जास्त अनुदान पाथर्डी तालुक्याला साठ कोटीपेक्षा जास्त मिळालं होतं. शेवगावर थोडा अन्याय झाला, त्यांना नऊच कोटी मिळालं. मग ती कसर भरून काढण्यासाठी आता ख-, खरीपाचं त्यांना तेहतीस कोटी चौतीस कोटी दिले, तेरा कोटी मला वाटतं पाथर्डी तालुक्याला आले. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांना मिळालं नाही ते म्हणतील आमचं काय काय कमी कसं काय आला. याच्यामध्ये आपल्याला नैसर्गिक आपत्ती आपल्याला इंटिमेशन द्यायचं असतं बहात्तर तासामध्ये विमा कंपनीला, ते काही दिलेलं नाही काही लोकांनी आणि त्यामध्ये बसले नसतील. ह्या ज्या काही निकष असतात, शेवटी आता सगळं ऑनलाईन पद्धतीने आहे, ते हे निकष पण आपण भविष्यात त्याचे नियमावली पाहिली पाहिजे. त्या प्रकारचं आपण विभागाला सांगितलं पाहिजे. विशेषतः यावर्षी आता थोडी टंचाई सदृश परिस्थिती आहे. जलजीवनचे कामं धीम्या गतीने चालू हे आम्हाला मान्य आहे. बऱ्याचशा गावामध्ये टाक्यांना जागा द्यायची अडचण किंवा एकमत होत नाही, त्यामुळे कामं रेंगाळलेली आहे. काही ठिकाणी ठेकेदारही काम करत नाही आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपल्या या तालुक्यामध्ये ज्या ज्या गावात जिल्हा परिषदेच्या जलयुक्तच्या योजना आहेत आणि ज्या प्रादेशिक योजना आहेत तिथं सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. मागच्या महिन्यात पाणी पुरवठा मंत्र्यांबरोबर बैठक झाल्यानंतर तर ज्यावेळेस सर्वे झाला तर आता लोक तक्रारी करतात की आमची वस्ती राहिली, आमची सर्वेमध्ये घेतली पाईपलाईन आली नाही. त्यामुळे परत एकदा रिवाईज एस्टिमेट म्हणजे अधिकच्या पाईपलाईनचं हे आपल्या विभागाकडे गेलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात तिथं सुद्धा पाईपलाईन होईल. टँकरच्या प्रस्ताव असतील तर तेही आपण तहसीलदार प्रांतात अधिकार आहे त्या पद्धतीने देण्याचा आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं, अश मला आभार मानायला काही येता आलं नाही, परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थांचं मनापासून आभार मानते. गाव छोटं आहे, मतदान कमी आहे, परंतु मताच्या टक्केवारीमध्ये कधीच कमी नसते. ह्याच नाही परंतु प्रत्येक निवडणुकीला आपलं हे गाव छोटं जरी असलं परंतु खूप चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या गावामध्ये घडून येतं. आणि भविष्यात सदा तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी असले पाहिजे. शासनाच्या अनेक योजनांमधून जसं शाळा खोलीले दिली तसं येणाऱ्या काळामध्ये डीपीडीसी मधून ज्या शाळा खोल्या मंजूर होतील त्यातील आपल्याला एक खोली देण्याचा सुद्धा या ठिकाणी आपण प्रयत्न करू. शेवटी शाळेत मुलांची सोय या ठिकाणी झाली पाहिजे. सभामंडप एखादं दोन वर्ष उशिरा चालतात, परंतु शाळा खोली अतिशय महत्वाची आहे. आणि म्हणून आपल्याला पागोरी पिंपळगावला बँकेच्या दवाखान्याच्या सोयीसाठी जावं लागतं, तोही येणाऱ्या काळामध्ये आपला रस्ता सांगवीकडे जाणारा तोही आपण या ठिकाणी प्रस्तावित करूया.
यावेळी भाजपा मंडलाध्यक्ष धनंजय बडे, दिगंबर भवार, नारायण पालवे, संदीप पठाडे, मधुकर देशमुख, विष्णुपंत अकोलकर, रामकिसन काकडे, सुनील ओव्हळ, रवींद्र वायकर, रामनाथ कोलते, भगवान मरकड, बबन मरकड, जगन्नाथ महाराज उबाळे, पप्पू काळे, अशोक लोणार, सचिन वायकर, भगवान साठे, सुवर्णा एकशिंगे, प्रताप एकशिंगे, संदीप वायकर, नारायण एकशिंगे, आसाराम जेधे, वैभव देशमुख, शंकर हाडके, पांडुरंग काकडे यांची उपस्थिती होती.
तुम्ही हा रस्ता जर आपण मंजुरीसाठी घेतला तर ग्रामस्थांच्या वतीनं आपले पुनश्च एकदा आभार मानतो.
अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
परंतु आमचा असा मानस आहे माळेगावकरांचा.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.